बाबा हं आज잖아 बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी आम्ही इथे पीक परिस्थिती जी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून आता इथपर्यंत आलेलो आहोत आणि एकंदर हेच पाहायला मिळत की नुकसान हे भरपूर झालं भयानक झाले आणि शासनाकडून जी जाग यायला पाहिजे ती अजून आलेली आहे आमच्यासोबत स्थानिक जे अधिकारी आहेत एसडीएम वगैरे सगळे फिरत आहेत पंचनाम्याचे आदेश काल रात्री आमचा दौरा ठरल्यानंतर आणि घोषित झाल्यानंतर घटनाबाह्य सरकारने दिलेला अपेक्षा हीच आहे की आज आणि उद्या हे पंचनामे झाले पाहिजेत कारण जी विम्याची जी अट आहे बहात्तर तासाची ती पूर्ण होऊच शकत नाही जे ई पीक जे सगळे ते ऍप आहे ते अर्ध्या ठिकाणी चालतच नाहीये मग पीक विम्याची जी हेल्पलाईन आहे मला चौदा चारशे सत्तेचाळीस ते आम्ही दोन तीनदा फोन लावण्याचा प्रयत्न केला सतत बिझी होते आणि मुख्य गोष्ट हीच आहे आज इथे आल्यानंतर कृषी मंत्री मला तर गावकऱ्यांशी जे स्थानिक बोलत होते चिडचिड आणि ते गाडीतून उतरले नाहीत मला वाटतं आदेश दिले काहीतरी असं सांगितलं पण मूळ गोष्ट म्हणजे हीच आहे की तुम्ही ज्या कालदासाठी आलाय त्यांच्यावर तो चिडायला लागला मग कसं चालणार कारवा कृषी मंत्र्यांनी तुमच्यावर टीका केली की फक्त राजकारण करण्यासाठी ते येत आहेत आम्हाला यायला लागलं कारण सरकारच नाही कुठे ही राजवट एवढी शांत झालेली आहे आणि भ्रष्टाचारात बरवटलेली आहे मजा करत आहे मस्ती करत आहे की त्यांना स्थानिक नागरिकांसाठी जनतेसाठी कुठचाही असा एक हृदय राहिलेला नाहीये चला मी तर हे सांगतो आत्ता या मिनिटाला मी आरोप करायला बंद करतो तू तू नको कृषी मंत्र्यांनी आणि घटनाबाहे मुख्यमंत्र्यांनी आत्ता मदत जी काय ती जाहीर करावी जी काही मदत आम्हाला पाहिजे या शेतकऱ्यांना करून पाहिजे ती आम्ही नंतर बोलूच दौऱ्याच्या शेवटाला पण आता त्यांनी मदत जाहीर करावी मदत जाहीर करावी विमा कंपन्यांना आज बोलून घ्यावा मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांना आदेश द्यावेत की चोवीस तासात जो काही विमाचे जे पैशाचे वितरित व्हायला पाहिजेत ते झाले पाहिजेत शेतकरी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तुमच्यावर आरोप केलाय की आदित्य ठाकरे यांना शेतीतला काहीच कळत नाही बांधावर गेलेलं नाही चार्टर्ड विमानात बसून काही कळत नाही पण मला एवढं कळतं की आज माझा शेतकरी बांधव जो हो आहे है, तो हैराण आहे है, त्रस्त आहे आणि त्याला मदतीला आम्ही धावलं पाहिजे हे एवढं मला कळतं बाकी मला शेती येत नाही कारण काय कृषी खात्यात कशा बदल्या होत्या ते त्यांना जास्ती माहिती मला कुठे माहिती मी अशा पालकमंत्री आरोप केले निवेदन फेकून दिली चिडचिड करत होते हे सगळं आपण पाहतो आणि मला वाटतं आलं असेल आपल्या रेकॉर्डवर आज मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील परभणीचे पालकमंत्री आता तीन चार दिवस झाले परंतु पालकमंत्री इथं आले नाही इतर जिल्ह्यात येऊन गेले आज नांदेडहून उदगीरला कार्यक्रमासाठी सर्वजण गेले आले नाहीत म्हणजे तुम्ही बघा राष्ट्रपती महोदया खरा त्यांच्याकडून देखील आम्हाला एखादा स्टेटमेंट अपेक्षित आहे कारण बघा ते सर्वोच्च पद आहे आणि जेव्हा त्या बोलतात तेव्हा अख्खा देश हलतो आणि जे काही सगळे अधिकारी असतात त्याच्यावर काम करायला लागतात ठीक आहे पण ते राष्ट्रपती महोदयात आम्हाला जे सगळं काही राजवट इथे आली होती घटनाबाहेर इथे फिरकायला तर पाहिजे होतं स्वतःचे हेलिपॅड वगैरे बांधून त्यांनी मजा मस्ती सुरू आहे सगळीकडे कार्यक्रमामध्ये कॉन्ट्रॅक्टरसाठी उधळपट्टी सुरू आहे पण आज इथे तरी यायला पाहिजे होतं कृषी मंत्री असं म्हणताय की महाविकास आघाडीमध्ये स्पर्धा आहे मुख्यमंत्रीसाठी उद्धव ठाकरे म्हणतात आहेत की मी स्वतः मुख्यमंत्री आहे शरद पवार म्हणतात सुप्रिया सुद्धा मुख्यमंत्री आहे कसं पाहतात त्याच्या वेळी मी म्हणतो आता सगळे राजकारण एक मिनिटासाठी बाजूला ठेवा आणि तिकडच्या शेतकऱ्यांना मदत द्यायची वदनिकवल घेता नाम घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आरके के च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका